गेली महिनाभर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आम्ही नवी मुंबईमध्ये जो राज्य शासनाचा निर्णय आहे 1968चा आणि 2008चा, 80% नवी मुंबईतील आस्थापनांमध्ये आणि कंपन्यांमध्ये नोकर भरतीत त्यांना प्राधान्य स्थानिकांना मिळालं पाहिजे. आम्ही कौशल्य रोजगार विभागाला पत्र दिलं. या संदर्भात आम्ही सह्यांची मोहीम राबवली, आंदोलनं केली, सगळ्या नवी मुंबईतल्या कंपन्यांना पत्रव्यवहार केला आहे. आज उद्योग विभागाकडून आम्हाला सकारात्मक प्रतिसाद आला आहे. उद्योग विभागाने या सगळ्या कंपन्यांमध्ये 80% स्थानिकांची नोकर भरती होते की नाही याबाबतची माहिती मागवलेली आहे आणि या निर्णयाची कडक अंमलबजावणी करावी म्हणून नवी मुंबईतल्या सर्व कंपन्या आस्थापनांना त्यांनी पत्रसुद्धा पाठवलेलं आहे. ही चांगली बाब आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या दणक्यानंतर आमच्या लढ्याला पहिलं यश येताना दिसतंय. पुढच्या 15 दिवसात ही सगळी माहिती पब्लिक डोमेनमध्ये यावी आणि या निर्णयाची अंमलबजावणी व्हावी म्हणून आम्ही परत एकदा उद्योग विभागाकडे मागणी करतोय. अन्यथा गणपती विसर्जनानंतर उद्योग विभागाचं विसर्जन महाराष्ट्र नवनिर्माण सेना नक्की करेल.
सर, 14.